तुम्ही पाहत आहात मिड डे मराठी न्यूज चॅनल चला सत्य बघूया महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा किती वाजेपर्यंत बसलाय नाही मी खरंच तुमची माफी मागतो आणि जेव्हा ठिकाणी काही नाही आणि हे विकत नाही घेत आहे आज जे सरकारचे चाळीस चाललेले मला मुद्दा मला खरंच सांगावस वाटतोय की तुम्ही अकरा वाजेपासून बसलाय आता किती वाजले जेवण नाही पाणी नाही काही नाही तरी देखील मी येणार म्हणून तुम्ही बसता आहात आणि हा भारुत्री जनता पक्ष जो आहे त्याच्याबरोबर गेलेले निंदे आहेत ते कमी यांना पैसे देऊन माणसं बोलावी लागतात तरी माणसं जात नाही बिर्याणीची सोय करावी लागते लोक बिर्याणी खातात आणि मग रिकाम्या कुर्च्यांचे भाषण करून हे पण निवडून जातात की नाही मला बरं <प्राथा> वाटतंय की जे इकडे होर्डिंग लावलेलं आहे किती कि साली एकोणनव्वद साली एकोणनव्वद साली दिली दिलीप राहाटे यांनी तेव्हाचे जिल्हा प्रमुख ना त्यांनी घेतलेली सभा शिवसेना प्रमुखांची आणि तेव्हा रोवली गेलेली बीज आज दिलीपजी आपल्यात नाहीत पण त्या बीजांचा महावृक्ष झालेला आहे आणि त्या गद्दाराला मला तेच सांगायचंय की तो आजपर्यंत या वृक्षाची फळं आला होता आता फटके खा हे काय रुबा होतो मी असं समजून चाललो होतो की हा बराय बुवा आपला एक जिल्हा सांभाळतोय मग आमदार की आली तरी त्याला विचारतो कोणाला देऊ खासदार ज्यारे की त्याला विचारत तर दुसरं कोणाचं नाव येण मलाच द्या आणि मग देत होतो तुम्ही निवडून देत होता तुमच्या मनात तु... असेल तुम्हाला पसंत पडत होतं की नव्हतं मी कुठे विचारत होतो पण तुम्ही प्रामाणिकपणाने एक शिवसैनिक म्हणून निष्ठावान शिवसैनिक म्हणून शिवसेनेने जो जो उमेदवार जेव्हा जेव्हा दिला त्या वेळेला तुम्ही तुमची आवड निवड न पाहता तो निवडून दिला आणि आज सुद्धा मला तीच खात्री आहे आता तर कसोटीचा काळ कारण तुमच्याच मेहनतीने तुम्ही रक्त आटून काही वेळेला रक्त सांडून मार मार मरून यांना निवडून दिलं आणि त्यांनी केवळ माझ्याच पाठीत नाही तुमच्याही पाठीत वाद केलेला आहे बुलढाणाकरांच्या मेहकरच्या जनतेच्या पाठीत वाद केलेला आहे मी तर म्हणतो शिवसेना या आईच्या खुशीवरती त्यांनी वार केलेला आहे आणि अशी गद्दारांची अवघड तर आहेच म्हणजे आता अंबादासजीने सांगितलं आणखीन शेडकरीजीने सांगितलं सगळ्यांनी सांगितलं की शिवसैनिकांवरती केसेस टाकतात म्हणजेच काय की यांच्यामध्ये काय दम नाही यांच्यात काही ताकद नाही नुसते गद्दार नाही ते आहेत आणि मार्गाची आवडत असाल तर मी येतो माझी शिवसैनिक येतील आणि तुमच्या बरोबर जे भाडुत्री गुंड असतील ते घेऊन या पोलिसांनी बाजूला ठेवा आणि चला होऊन जाऊ हो दे काय कोणी पाहायचं मी येतो स्वतः असं नाही मी कुठे बाजूला बसून तुमची मॅच बघतोय मी मॅच बघणार नाही ना, मी मॅच खेळणार आहे मॅच जिंकवणार आहे तर मी म्हणजे का अमित शहा असं पोरवा नाहीये मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र आहे अमित शहाचा नाही अमित शहा जे बोललेत की शिवसेना पुत्रप्रेमामुळे फुटली अच्छा मग अमित शाह आपला हिंदुस्तान तुमच्या पुत्रप्रेमामुळे क्रिकेटची फायनल हरला पण ज्याला काही पडलेले नाही ज्याचा क्रिकेटची काहीचा संबंध नाही अशा पोराला केवळ तुमची मस्ती केवळ तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात हे बस रे बाबा तिकडे बस जरा जरा बस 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 हा बस जरा थांब थांबवसा केवळ तुमची मस्ती म्हणून तुम्ही फोन करून हिंदुस्थानच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष केला आणि तुमच्या पोराने क्रिकेटचा अंतिम सामना देखील जो महाराष्ट्रात मुंबईत व्हायला पाहिजे होता तो गुजरातला घेऊन गेले आणि म्हणून आपण हमो असं लोक म्हणताय अहो मला कळते थांबा ना जरा बसा ना जरा बसा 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 हा जरा बसा अरे हो सांगतो आमदार तुम्हाला शिव्या दिल्या होत्या ना हा कळलं मला कसा बसा बस, जरा बसा या आमदाराने शिव्या दिल्या होत्या आम्हाला तुमचं माझ्यापर्यंत पोचत आहे आता प्रश्न आहे की सगळं लुटणारा खासदार लुटणारा आमदार असं तुम्ही सांगताय तुम्ही त्यांना निवडून दिलं नसतं शिवसेना ही चार अक्षर या तोंडग्यांच्या मागे राहिली नसती तर कधीतरी यांनी लोकसभा किंवा कधीतरी यांनी विधानभवन पाहिलं असतं काय ज्या माझ्या शिवसैनिकांनी ज्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी तुम्ही कोण होतात काय होता, का होता याचा विचार न करता तुम्हाला विधिमंडळात पाठवलं हो तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवलं संसदेत पाठवलं तिकडे पंतप्रधान आत्ताचे ते सोडून द्या पण देशाचे पंतप्रधान बसलेले असतात संपूर्ण देश पाहत असतो आणि त्या शिवसैनिकाला तुम्ही शिव्या देत आहात त्या शिवसैनिकावरती तुम्ही खोट्यात केसेस दाखल करायला लावत आहात थोडे दिवस थांबा जर थोडे दिवस थांबा दिवस सगळ्यांचे सारखे नसतात तुम्ही खाऊन खाऊन सगळे सुजलात म्हणून तुम्ही तिकडे गेलात म्हणजे मी काल परवा जे बोललो ही गी। कोण गेलीत लोक तिकडे ज्याला एकतर खायची भूक त्यांची नाही किती खा भस्का रोग म्हणतात त्याला बायको भस्कार रोग म्हणजे काय किती झाला कुठे जात तेच कळत नाही आणि खाऊन ते खाऊन पुन्हा सदत भुकेले असतात भूक खूप भोक अरे खाम माझं बाकीचे जे लोक आहेत त्यानं तुला जर जेवला फुगले तुझं हा रिकाम्या कोर्टाचा आले त्याला घास जेवले नाही याला काही द्यायचं नाही याला ग्रामपंचायतीला सुद्धा तिकीट द्यायचं नाही पण खासदार मीच झालो पाहिजे आमदार मीच झालो पाहिजे या अशा गद्दारांवरती उलटे फिरून वार करतायत नाही सर आणि पोलिसांच्या माध्यमातून तुम्हाला छलटायत त्याचा सोड तुम्ही घेणार आहात की नाही सोड घ्यायला पाहिजे हो सोड घ्यायला पाहिजे द्या घरी यांच्या परत आणि अशी नालायक माणसं मला लाज वाटते आता की एका खोट्या ह्याच्यामध्ये होतो मी आणि मीच त्याला उमेदवारी देत होतो आधी शिवसेना प्रमुख देत होते पण ही चूक बाजी सुद्धा झाली की जी तुम्हाला आता बोलली त्यांना जे असं वाटायला लागलं की आता कोणी मला काही करू शकत नाही असं नाहीये तुला ज्यानी केलं होतं खासदार आमदार तोच तुला आता याच मातीमध्ये तुझ्या आमदारची खासदारची गाडल्याशिवाय आणि मला वाटतं माझ्या आधी कोणतरी कोण बोललं की त्यांच्याकडे प्रचंड सत्ता आहे आहेच भरपूर पैसा आहे भरपूर म्हणजे अक्षरशः धबधब्यासारखा पैसा वाचतील ते पण त्यांच्यात आणि आपल्यामध्ये फरक आहे तो फार मोठा आहे त्यांच्याकडे धनसंपत्ती असेल आहेच माझ्याकडे जनसंपत्ती आहे आणि तुमच्या या सोडलेल्या वैभवाच कौतुक माझ्याकडे करू नका मगाशी मी सिनखेड राजाला गेलो होतो मातृ तीर्थ जिजाऊच दर्शन घेतलं जिजाऊचे आशीर्वाद घेतले आणि मनापासून सांगतो कारण बाहेर पडल्यानंतर काही चालेल लावले विचार होतो काय मागितलं काय मागितलं मी तिकडे त्यांना काही बोललो नाही पण आत्ताच सांगतो मी जिजाऊला हा जोडण्याने एकच सांगितलं की जसं तू त्यावेळेला हिंदवी स्वराज्य स्थापन करणार एक तेज जन्माला दिलंस ते जर का जन्माला आलं नसतं आणि तू त्याला जर का तसं घडवलं नसतंस तर आमच्यापैकी कोण कशी शिल्लक राहिले असते आम्हाला माहिती नाही आणि जिजाऊला सांगितलं नारायणच घातलं की जिजाऊ माते हा तोच महाराष्ट्र आहे तुझाच महाराष्ट्र आहे शिवरायाचा महाराष्ट्र आहे आ है, आज लुटताय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती आज सुरतवाले छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत या संघर्षामध्ये आता या तुझ्या मावळ्याला निर्विवाद यश प्राप्त करून दे दे, दे।, दे तुझे आशीर्वाद दे या प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा तेज अवतरू दे या प्रत्येकाच्या मतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार अवतरू दे हे साखड मी जिजाऊला घातलेलं आहे तुम्ही पैशाची मस्ती दाखवाल आणि इतर सगळे शासकीय वापरून नामार्थपणाने आमच्या शिवसैनिकांना तोडायला फोडायला बघाल पण ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हैदराबादला ला कुतुबशाच्या भेटीला गेले होते तो एक प्रसंग ती एक घटना लक्षात ठेवण्यासारखी छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर कुतुबशाहने त्याचा वैभव दाखवत होते ते मुद्दामून फिजवण्यासाठी घोडदल किती आहे हत्ती किती आहे सैनिक किती आहे आणि हत्ती म्हणजे काय मांजलेले हत्ती जसे आता हे आहेत <प्राज़> तसे आणि महाराज सुद्धा असंबित झाले महाराज म्हणाले मारा काय हत्ती म्हणे एवढा प्रचंड कुतुबशाह खुश झाला यांच्याकडे नाहीये चले हे कैसी बात आहे महाराज आपके पास हत्ती हे हे आमचे लढणारे हत्ती आहेत हा हत्ती कित्येक जणांना भारी पडतो पण मला आश्चर्य वाटतं तुमच्या सैन्यामध्ये हत्ती वगैरे दिसतच नाही आणि महाराजांनी त्यांना महाराजांनी सांगितलं त्यांना की माझ्याकडे हत्ती नाही आहे पण हत्तीच्या तुल्य बळीने हत्तीशी लढाई देऊ शकतील असा माझे एक एक मावळे पायकडे असे सैनिक आहेत आणि तुतुप्शा पण म्हणाले काहीतरी बोलायचं म्हणून बोलतायत म्हणे चल ठीक आहे माझ्या हत्ती समोर आहे करायचा का सामना आहेत का तुमच्याकडे मावळे करायचा का सामना महाराज म्हणून चला चला मग त्या कुतुबशाने त्या हत्तीला एकायला सांगितलं जो हत्ती वाला जो होता भाऊ तसे काय असेल घेऊन हत्ती आणि महाराजांनी बाजूला बघितलं बाजूला उभा होता यशाजी कंत एक ताटक शरीर बघितलं यशाजीने तो ईशाला बरोबर हेरला यशाजी पुढे सरसावला आणि हत्तीला चौकाडवलं गेलं हत्ती असा अंगावरती आला चौकाळून असं की जणू आता सगळे श्वास रोखून बसले की अरे या माणसाला काय कळतं की नाही आपला एक सैनिक हत्तीच्या पायनेडे तर तुडवणार तुडवला जाणार आणि ह्याला काहीच पडलेलं नाही असा कसा हा रांगा महाराज शांत होते यशाजी पण शांत होते तलवार हातामध्ये मारे उभा होता हत्ती जो चौथावर अंगावर आला अंगावर आल्यानंतर येसाजीने फक्त एकच वार केला त्या हत्तीची सोंड ही मुळासकट छाटली गेली हत्ती चित्कारत परत गेला यशाजी शांतपणाने तलावरीवरचा रक्त कुसत महाराजांच्या बाजूला उभा राहिला आणि कुतुबशा पण आश्चर्यचकित झाली तो म्हणाला अरे हे तर काहीतरी आकरीच भेट हे असं कसं हा असं माणूस तुमच्याकडे असू कसं शकतो आणि त्यांनी यशादीला बोलवलं यशाने सांगितलं की हे माझ्याकडे तुला बक्षीस देतो यशाजीने सांगितलं नाही माझे महाराज आहे ते जे मला देतात ते पुरच आहे तुझ्याकडचं मला काही नव्हते हा आपला इतिहास आपण विसरून गेलो आणि जर का यांच्यात खोतांड हे असं सांगितलं ना संजय राऊत यांनी इतर वेळेला हिंदुत्व शिवसेनेने हिंदुत्व सोडलं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं मजे खरं असेल की तुम्ही निवडणूक रोख्यामध्ये जे कत्तलखाने आहेत ज्याच्यामध्ये गोमांस आहे जे परदेशात पाठवलं जातं त्या कत्तलखान्यांच्या मालकाकडून त्या कंपन्यांकडून तुम्ही निवडणूक रोखे खेळून आम्हाला हिंदुत्व शिकवणार असाल तर ही जनता निवडणुकीत तुम्हाला नाही कापणार तर कोणाला कापणार तापाव लागेल होता ते काय यांच्याकडे आहे काय हिंदुत्व तरी सांगण्यासारखं आहे काय हिंदुत्व का हिंदुत्व म्हणता तुमचा सगळा इतिहास काढू शकतो आम्ही देशप्रेम देशप्रेम म्हणता तुमचा सगळ्या देशप्रेमाचा इतिहास पडू शकतो आपण कधीही स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाजप तर नव्हताच पण भाजपचे राजकीय मायबाप जे होते बाप झाले जनसंघ किंवा आणखी अगदी ज्यांना आता शंभर वर्ष पूर्ण होतील ते संघवाले सुद्धा तेव्हा होते पण स्वातंत्र्य लढत कोणी नव्हतं त्यांचं तर तुमच्याकडनं आम्ही काय शिकायचो तुमच्याकडनं काय शिकायचं नुसतं गद्दारी आहे शिवसेनेने अनेकांना आमदार खासदार केलं पण भारतीय जनता पक्षाने अनेकांना गद्दार केलं पक्ष फोडला देवेंद्र फडणवीस निर्लज्जपणाने सांगताय की मी पुन्हा आलो दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुम्हाला जनाची नाही मनाची पण आम्हाला जन जे आहेत त्यांना आता तुमची लाज वाटते की काय माणूस आहे दुसऱ्याचं घर फोडून मी पुन्हा आलो मी दुसऱ्याचे पैसे चोरले आणि बघा आम्ही दोन घर आमचे पैसे संपत्ती चोरून मी श्रीमंत झालो तुझ्या श्रीमंत आपली श्री म्हणतो का तुमच्याकडे कोणी नाहीये का माझी माणसं तुम्हाला फोडावं लागतात आणि आज खरोखर सांगतो मला खरंच लाज वाटते की पंचवीस तीस वर्ष आम्ही एका वेगळ्या हिंदुत्वासाठी भगव्याच्या एका वेळापाई आम्ही तुम्हाला तिकडे दे निवडून देत होतो एकदम निवडून आलेला खासदार हा तुम्हाला तिकडे गादीवर बसवत होता ज्या शिवसेनेने तुम्हाला ती हिंदुत्वाची शिडी करून दिल्लीची गादी दाखवली ती शिवसेना तुम्ही आज संपवायला मिळाला तुम्ह ती शिवसेना संपूर्त यांच्याकडनं अपेक्षा काय करायची ही सगळी बेभरोशाची माणसं अगदी इथपर्यंत त्यांचं मी पण डोक्यामध्ये आणि मी मग सगळेमध्ये सांगितलं की प्रत्येक ठिकाणी मी म्हणजे मीच पाहिजे आज सुद्धा इकडे बघा ना शिवसेना प्रमुखांवर त्यावेळेच्या लोकांचा फोटो आहेत मधल्या काळामध्ये राम मंदिर जे बांधलं गेलं अनेक जणांनी मला मेसेज केले फोन करून सांगले की उद्धवजी तुम्हाला काय माहितीये अयोध्येच्या मंदिराबद्दल म्हटलं काय नाही राम मंदिर आहे नाही नाही राम मंदिर आहे पण आतमध्ये रामाचीच मूर्ती असेल ना हो म्हणजे काय की लोकांना चिंता होती की आतमध्ये रामाचीच मूर्ती असेल त्या यांची स्वतःची मूर्ती बसवतात प्रत्येक ठिकाणी मी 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 म्हणजे अगदी सुलभ शौचालय तरी यांचा फोटो अरे फोटो लावला ठीक आहे आत गेल्यावर सुलभ होणार आहे का फोटो बघितल्यानंतर अरे बापरे ईडीसी येईल म्हणून झालं सुर असं आहे की काय पण खताच्या पोत्यावरती सुद्धा मोदींचा फोटो आहे ना इकडे शेतकरी आहेत की नाही बोलतोय ना बरोबर की चूक आहे खतांच्या म्हणजे आतमध्ये काय शेणखत आणि बाहेर पंतप्रधानांचा फोटो हा खरं देशाच्या पंतप्रधानाचा आहे म्हणजे खताच्या पिशवीवरती सुद्धा तुम्ही पंतप्रधानाचा फोटो टाकताय म्हणजे खरंच अपमान आहे पण यांना जे वाटतय की यांचं मोदी खत जे आहे ते महाराष्ट्रामध्ये चालेल आणि महाराष्ट्राच्या मातीत हे मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर फुलतील अजिबात नाही अंकूर तर गाडूच पण मोदी खत सुद्धा इथल्याच मातीत गाडून टाकू आणि म्हणून तुम्हाला जास्त वेळ त्या मी ताटपणे ठेवत नाही बराच वेळ तुम्ही थांबलेला आहात निवडणुकीच्या प्रचाराला मी जरूर येईन नक्की आहे येऊ ना? ना एक वचन दिलं तर तुम्ही जो मी उमेदवार देईन त्याला तुम्ही निवडून देणार असा सभा घेणार असा तर आणि तर मी येईल कारण बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत पण मी बोलतोय तुम्ही भोगता हे एक एकूण नेत्या सगळ्यात चाललेलं आहे ते बघितल्यानंतर देश आपल्या हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला आपल्याला हुकुमशाही दिशेने देतोय म्हणून हुकुमशाही गाडून टाकण्यासाठी गद्दाराला तर गाडावच लागेल कारण गद्दारी त्यांनी छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राची केलेली आहे मराठी मातीशी केलेली आहे महाराष्ट्र उरबाडणाऱ्या लुटारून बरोबर ते गेले तुम्ही महाराष्ट्र राखणाऱ्याला मत देणार का महाराष्ट्र लुटणाऱ्याला मत देणार हा सुद्धा विचार करा आणि मला खात्री आहे हा विचार केल्यानंतर इथून आपल्या अस्सल शिवसेनेचाच खासदार आणि अस्सल शिवसेनेचाच आमदार पुन्हा एकदा समोर गद्दारांची डिपॉझिट जप्त करून विजय झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र